एक दीड वाजला असेल ना?
दीड वाजलाय आणि मम्मीचा पोट आता ना जरा कडक झालंय बघा.
दीड वाजले. हम्म. नाही, खूप कडक झालं, तुम्ही बघू शकताय, बघा तुम्हाला दिसतोय.
हा, सो
अति अति झालं, अति प्रमाणात.
श्वास घ्यायला पण. आणि आता पण अ- अशी एवढी घाई झाली ना की चला आताच घेऊन मला आणि पटापट मग करा आणि आणून बाहेर ठेवा.
मम्मीला घेऊन गेलेत आता. अं, मम्मी जाम घाबरली. अं, जय साईनाथ, ओम साईराम. सुखरूप होऊ दे. जाम कसं तरी वाटतंय तिला बघून.
माझ्याच पोटात कसतरी होतं मला.
लाईफमध्ये पहिल्यांदा माझ्या मम्मीला मी असं बघतो. एक सिरियस विषय झालाय. अं, मम्मीचं उद्या ऑपरेशन आहे. ऑपरेशन करावंच लागेल. खूप अं, गंभीर विषय आहे. अं, काय विषय आहे कुमार?
हम्म, त्यांच्या ना पोटात म्हणजे पिरियड्सच्या वेळेस त्यांच्या पोटामध्ये खूप जास्त पेन व्हायचं, म्हणजे जास्त प्रमाणात पेन पेन व्हायचं, जसं की एखादी डिलिव्हरी पत्करली पण पेन नाही पत्करला असं व्हायचं. तर मग आम्ही विचार केला एकदा सोनोग्राफी करून बघू. तर आम्ही सोनोग्राफी केली ना.
म्हणजे दर महिन्याला दुखायचं, पण आम्हाला म- मम्मी बोलायची की पिरियडच्या वेळी दुखतं, तर आम्हाला पण वाटायचं की हा नॉर्मल आहे.
हां,
सो कोमलने एकदा कोमलने एकदा सांगितलं की नाही नाही बॉब, हे काहीतरी विषय असू शकतो, तू एकदा सोनोग्राफी कर. तर मग आम्ही एकदा सोनोग्राफी केली, त्यानंतर समजलं की मम्मीच्या
म्हणजे पिशवी अ, मध्ये गा पिशवीच्या तोंडाला गाठ आहे आणि ती मोठी अ, गाठ आहे, म्हणजे एखादा लिंबू वगैरे टाईप, लिंबू जेवढा असतो ना तेवढ्या मोठी गाठ आहे.
गर्भाशयाची पिशवी जी असते
तर अ, त्यासाठी ना पिशवीच काढावं लागेल, कारण की दुसरं काहीच उप उपाय नाही होऊ शकत. आणि ते टेस्टला सुद्धा पाठवतील, तर त्यामुळे आपल्याला हां,
ती गाठ कसली आहे वगैरे. अं, देवाच्या कृपेने गाठ ती नॉर्मल असावी, कारण ती जी गाठ आहे ती डॉक्टर बोलले कॅन्सरची पण निघू शकते, पण नाही होणार आहे असं मला माझ्या देवावर भरोसा आहे. तुम्ही सुद्धा देवाकडे प्रार्थना करा की जी गाठ आहे ती आपण टेस्टला पाठवल्यानंतर नॉर्मल रिपोर्ट्स आहे, नॉर्मल निघावी.
पण ती काढून टाकली तर काही आपल्याला हे नाही आहे म्हणजे.
नाही पण अं, काहीतरी अं, करावं लागेल ते बोलले पुढे, जर असेल तर, नसेल नसेल ना- नाहीच पाहिजे.
हम्म, हां. हम्म, हम्म,
आणि अं, दुसरी गोष्ट, मम्मीला जेव्हा पिरियड्स वगैरे यायचे ना तेव्हा जास्त ब्लिडिंग वगैरे व्हायची, तर त्या गाठीमुळेच होत होतं, पण आम्हाला एवढे दिवस समजलं नाही. फायनली सोनोग्राफी केली, देवाने अक्कल दिली, कोमलच्या बुद्धीत अक्कल टाकली आणि आम्हाला समजलं की यास त्या गाठीमुळे तिला जास्त त्रास होतोय. तर अं, आता अं, आज आम्ही गेलेलो, दिवसभर आम्ही हॉस्पिटलला होतो, ब्लॉग वगैरे नाही घेतला कारण अं, आम्हाला माहीत नव्हतं की उद्या ऑपरेशन करायचं आहे.
हम्म,
कारण डॉक्टर बोललेले ऑपरेशनच्या आधी ना पहिला मला सर्व चेक करावं लागेल, बीपी, त्यांचे ब्लड्स वगैरे, काहीतरी नऊ दहा टेस्ट केले, युरिन वगैरे ऑल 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 सर्व, ई सी जी वगैरे सर्व केलं.
हम्म.
त्यानंतर बोलले की डिसिजन घेऊया की उद्या ऑपरेशन करायचं की नाही. सो सर्व नॉर्मल आहे.
All okay. तर आता मी घेऊन जाणार आहे मम्मीला ॲडमिट करायला.
आता अकरा वाजता ॲडमिट करायचं आहे, म्हणजे आता नऊ नऊ साडे नऊ वाजलेत, अकरा वाजता ॲडमिट करायचं आहे आणि फक्त लिक्विड डाएटवर ठेवायला सांगितलं तर आपण जरा सूप वगैरे देऊ.
येस, सूप वगैरे बनवेल कोमल आता, चिकन सूप वगैरे.
हां,
आणि लिक्विड डाएटवर ठेवून बाराला वगैरे आपण म्हणजे अकरापर्यंत आपण ॲडमिट करूया. Then मॉर्निंगला बोलले चार वाजता सलाईन वगैरे चालू करून उद्या मॉर्निंगला अकरा ते बाराच्या दरम्यान ते बोलले ऑपरेशन करूया.
सकाळी.
एक तासाचं ऑपरेशन आहे. सो ठीक आहे, एवढीच प्रार्थना करा देवाकडे की ऑपरेशन नीट होऊ दे. कारण ते झालेलं पण असेल ऑपरेशन, तुम्ही ब्लॉग बघाल तेव्हा, पण जी गाठ वगैरे आहे ती नीट राहू दे आणि मम्मी लवकर लवकर रिकवर होऊ दे.
हा,
माझी मम्मी बघू शकता आता ठणठणीत आहे, घाबरत नाहीस ना?
घाबरते म्हणून माझा बीपी लो होतोय नुसता घरी. काय
हा,
हाय होते
हाय
आज आम्ही
हाय
होतोय, हाय हाय.
आज आम्ही ना कोमल तीनदा चार तीनदा चारदा पण दहा बारा वेळेला चेक केलं. जसे डॉक्टर यायचे ना तसं मम्मीचा बीपी हाय व्हायचा.
तसं हाय व्हायचं.
सो डॉक्टर काय बोलले माहितीये का, बीपी हाय होतोय ना त्या कारणाने ऑपरेशन आपण लवकर नाही करू शकत.
हा, म्हणजे त्यांना वाटलं असं बीपी हाय की काय, यांचा बीपीचा प्रॉब्लेम असं वाटलं.
मग मम्मीला हा बीपीचा प्रॉब्लेम असल्यावर माहिती आहे ना ऑपरेशन होत नाही. सो मम्मीला एक दोन तास बेडवर बोलले तुम्ही आराम
झोपले होते
आराम करा.
करा. त्यानंतर चेक केलं तर थोडं नॉर्मल आहे.
बीपीची गोळी चालू करायला लागली.
हा म्हणजे नॉर्मल थोडासा थोडा हाय आहे, तर ती स्टेबल होईल.
किती होतं बीपी?
एकशे चाळीस. हा आता ती टॅबलेट्स वगैरे दिली आहे. उद्यासाठी रेडी आहेस?
हम्म, हाय.
मम्मीचं फर्स्ट ऑपरेशन आहे,
फर्स्ट कधीच नाही, कसलंच नाही,
कधीच नाही ना?
म्हणजे ना आता असं नॉर्मल आहे ना, तर मम्मीला काहीच प्रॉब्लेम नाही होत.
देवाची कृपा.
हा पेन वगैरे काय नाही.
हा
असं नॉर्मल नाही होत, पण पिरियड चालल्यावरच होतं त्यांना पेन.
हा, लेडीज प्रॉब्लेम आल्यावरतीच खूप त्रास होतो खूप.
येस,
मग हे लोक कुठे बाहेर असले की खूप प्रॉब्लेम होतो, मग एकटीच मग खूप त्रास होतो मला.
हम्म.
एवढं सण पण करू शकत नाही, एवढा त्रास होतो मला.
म्हणून फायनली आज थोडं सर्व क्लिअर होईल, जेणेकरून तुला त्रास होणार नाही.
हम्म.
ओके, रेडी आहेस ना?
करून दाखव.
भीती वाटते तिला,
बकरा बकरा हलाल होने के लिए.
काही म्हणतात.
हसते. नाही सिरियसली मम्मीचं कधीच कसलं ऑपरेशन नाही.
ए ओवी, मी आता हसते, उद्या दाखव मग.
माझ्या बाबांच्या कृपेने आमच्या घरात कोणाला कधीच कोणतं ऑपरेशन नाही. जय साईनाथ.
पप्पा झालं ना?
पप्पाच झालं.
पप्पाचा हा पप्पाचं झालेलं अपेंडिक्सचा. पप्पा जास्त बाहेरचं.
नाही, त्यांचं गॉल ब्लॅडर काढलेलं.
ऑल ऑल ऑल.
अपेंडिक्स पण झालंय त्यांचा,
हा काय?
हा, पहिला अपेंडिक्स
हा.
अपेंडिक्स झालंय, गॉल ब्लॅडर झालंय.
झालं.
हा पप्पांना झाले दोन तीन ऑपरेशन. मम्मीचं फर्स्ट ऑपरेशन असणार आहे.
फर्स्ट
मम्मीला काहीच नाही आहे लहानपणापासून. ठीक आहे, ते करणं गरजेचं आहे कारण ते जास्त वाढू शकतं आणि त्याच्याने खूप प्रॉब्लेम होऊ शकतो. सो काही करून आपल्याला काढावं लागेल. चला आता वाजलेले आहेत नऊ, आपल्याला दोन तासात जायचं आहे.
करावंच लागेल. दोन तासात ॲडमिट व्हायचं.
सहा वाजल्यापासून लिक्विड डाएट चालू झालं आहे. आता सून बाय चिकन सूप बनवून दे, कारण डायरेक्ट उद्या रात्री जेवायला देतील ना, कधी जेवायला देतील
काय माहिती कधी देतील.
मलाच भीती वाटते इथं.
आतापासून उपाशी आहे मी. ते आता वाजले आता
तुम्हाला आता उपाशीच राहायचं.
तुला माहिती आज एवढी मोठी बाटली भरून ब्लड काढलं.
हा,
हा
आणि पटकन आलं पण.
मम्मीचं मध्ये मध्ये ब्लड कमी होतं आणि काय बोलतात त्याला, नऊ टेस्ट केले भावा त्या ब्लडमध्ये
अरे म्हणजे सगळं टेस्ट करतात, कारण की त्यांचं ऑपरेशन करायचं, काही risk नको वगैरे, काय सगळं चेक करतात, blood वगैरे सगळं, म्हणजे एड्स एच आय व्ही वगैरे सगळं टेस्ट करतात, ए टू झेड.
ऑपरेशनच्या आधी. Yes, okay, A to Z ना?
मग आता सगळं टेस्ट ऑल नॉर्मल आहे.
ओके, ऑल नॉर्मल आहे, ऑल ऑल येस.
हा, म्हणजे तेव्हाच ते लोक बोलतात की ऑपरेशन करायचं, असं नाही करत.
चला सूप वगैरे पी आणि नऊ वाजता
चला, सगळ्यांना बोलते की माझ्यासाठी प्रार्थना करा देवाकडे की मी सुखरूप ऑपरेशन करून घरी येऊ दे.
तुम्ही दोन दिवसात ठीक होतील.
यस दोन
लॅप्रोस्कोपीचं ऑपरेशन आहे, दोन दिवसात ठीक होतील. म्हणजे ठीक म्हणजे काही एवढं वाटणार नाही. आता बोलायला काय तेवढं हे द्यायला लागेल ना.
हौसला द्यावा लागेल, हौसला बुलंद आहे.
नाही, माझ्या बहिणीचं पण झालंय म्हणून बोललं. माझ्या बहिणीचं गॉल ब्लॅडरचं झालंय ना, तर तिचं पण म्हणजे पप्पाचं बघितलं, पप्पा तर पहिल्या दिवशीच आले ट्रेननी. बापरे, ट्रेननीच आलेल ना.
हा नाही, ओला केलेली मी,
नाही, ओला केलेली बॉबीने.
हा, ओला ओला.
त्यांना त्याला केलडेकर ठेवलेलं पप्पांना बॉबीने.
हा, नाही नाही, दुसऱ्या का तिसऱ्या दिवशी ते परत चेकअपला गेले होते, आठवलं तुला ट्रेननी?
केअरटेकर ठेवून ओला. हा हा
आम्ही बोललो नाही, आम्ही ओला करून देतो, आम्ही येतो.
दोन तीन दिवसाने. हा ते ठणठणीत असतात.
नाही नाही, आम्ही जाईल ट्रेननी. अय्या, कसं काय होऊ शकतं.
दिला सूप.
हम्म.
काय पिते मम्मी?
कोमलने सूप बनवून दिलं आणि ते पिते. पण ह्याच्या अगोदर बॉबी पाव बुडून खायला काय मजा आली असते. पण डॉक्टरनी मला सगळे लिक्विड खायला लागले. उद्या परत, आत्ताचे ते ते उद्या परत संध्याकाळ पण ऑपरेशन होय परत पूर्ण.
उद्या संध्याकाळ परत. ओके चला.
तर मला एक एक आता आता कोमल बिर्याणी बनवते, ते बिर्याणी खायची पण इच्छा आली, पण आता सध्या याच्यात पाव बुडून खायची इच्छा आली सूपमध्ये.
<laughs> ओनली लिक्विड. सो मम्मीसाठी लस्सी पण मागवली आहे.
माझ्या सोनाने मस्त सूप बनवलंय, खूप आवडलं.
लस्सी पिशील ना, म्हणजे कसं पोट भरल्यासारखं होईल.
हा, थोडं
आणि ह्याच्यात ओ आर एसचं पाणी बनवून ठेवलंय, कारण ओ आर एसच पियाला सांगितलंय. चला एक तास राहिलेत, जायचं आपल्याला हॉस्पिटलला.
आता आलोय आम्ही मम्मीला ऍडमिट करण्यासाठी आणि एक दीड वाजला असेल ना, दीड वाजलेत.
वाजल्यात दीड वाजलाय. फुल पद्धतशीर एसी, कारण ना माझ्या मम्मीला ना जास्त गरम होतं. बघा आताच गरम झालंय.
जाम गरम होतं थोडं.
ऍक्च्युली ना <clears throat> मम्मीचा विषय असा चाललेला की सरकारीमध्ये ऍडमिट करायचा, पण आमचा विषय होता की नको. सरकारीमध्ये ऍडमिट करायला काय प्रॉब्लेम नव्हता, पण खूप फिरायला लागला असता आणि जाम झंझट. आणि मम्मीचं पोट आता ना जरा कडक झालंय बघा.
हम्म. नाही, खूप कडक झालं, तुम्ही बघू शकताय, बघा तुम्हाला दिसतोय.
हा
अति
आणि श्वास
सो
अति झालं, अति प्रमाणात.
श्वास घ्यायला पण त्रास.
आणि असं पण ना त्यांनी काय खाल्लंय, त्यांना सकाळपासून ना बंद सांग, म्हणजे आता चार वाजल्यापासून बंदच सांगितलं सगळं खाणं, लिक्विड डाईट घेतलेलं.
हम्म सो त्याच्यामुळे आपण बोललो की काही रिस्क न घेता पटकन ऍडमिट करूया. आणि फुल पद्धतशीर स्पेशल डिलक्स रूम घेतलेला आहे. एक इकडे पण बेड माझ्यासाठी इथे मम्मीला भेट, फुल एसी बीसी, टीव्ही बी, म्हणजे ऑपरेशन झाल्याला टीव्ही बी लावून बघायची मॅच बीच, टेन्शन नाही का.
पण
सो आता दीड वाजलाय, मॉर्निंग चारला सलाईन वगैरे चालू करतील, then दहा अकराला डॉक्टर येऊन ऑपरेशनला घेऊन जातील. तर भेटूया आता. सेटलमेंट वगैरे केली आहे. सो मम्मी आता कपडे वगैरे चेंज करून इथे झोपेल, मी इथे झोपेल. तुम्ही लोक नीट जा व्यवस्थित. सो ठीक आहे, मॉर्निंगला भेटूया, थोडंसं टाइम स्पेंड करूया. काय वाटतं का तुला?
वाटतंय ना,
काय वाटतंय?
मग पाच दिवस तुझ्या बरोबर.
कसं तरी वाटतंय. पाच दिवस नाही,
मम्मी, हा मम्मी पाच दिवस लांब आहे का वाटतंय का? सिरियसली सांगतो, आलो ह्या लोकांना घेऊन, भाई आल्याला फोन मध्ये रील बघतो, बोललो तुला काय वाटतं का तुझ्या मम्मीचं ऑपरेशन आहे, पाच दिवस आई तुझ्यापासून लांब राहणार आहे, काय घेणदेण आहे का नाही बोललो.
वाटतं? काय वाटतं?
आणि हिला बोललो ना, अरे लहान आहे रे, त्याला अक्कल नाही. अरे असं कसं अक्कल नाही, आतापासून नाही शिकवशील तर मग मोठा होऊन तुझी केअर
किती वर्षाचं आहे?
बारवा रनिंग
नाही करणार तो.
बारा.
रनिंग.
असं असतं,
म्हणजे मुली लवकर मोठे होतात वाटतं. आम्ही बारा वर्ष आम्हाला समजायचं, आम्हाला समजायचं, तुला समजायचं?
समजत नाही.
हो, मला बारा वर्षातच,
बारा वर्षात समजायचं तुला?
बारा वर्षात मी आता तुला काय सांगू, अंधेरीला जायचो हिच्या तेरा वर्षात चौदा वर्ष हिच्या कामावर पोहोचायचो एवढीशा वयात मी ट्रेननी एकटा पोहोचतो कामावर हिच्या, एवढा स्मार्ट होतो मी.
बारा तेरा तेरा बारा तेरा वर्ष अंधेरीपर्यंत पोहोचलो.
आणि हे मंदबुद्धी.
तेव्हाचा जमाना म्हणजे एवढा पण हे नव्हता.
हा.
अरे आत्ताचा जमाना ऍडव्हान्स आहे.
आणि आताच काय म्हणजे आताच स्ट्राईक आहे, पहिल्याच तरी काय नाही एवढं. आताच
सो ठीक आहे, आता थोड्या गप्पा गोष्टी वगैरे, थोडं मम्मीला हौसला दिला पाहिजे, उद्या ऑपरेशन आहे तर तुम्ही तू सुद्धा चांगले चांगले कॉमेंट्स वगैरे कराच मम्मीसाठी,
आणि जर तुम्हाला सुद्धा काही प्रॉब्लेम होत असेल अशाच प्रकारे जसं मम्मीला झाला, तुम्ही पण पटकन सोनोग्राफी करून घ्या. आणि आणि बायकांना असा प्रॉब्लेम होतच असतो, तर निष्काळजीपणा नका वागू, जरा करून घ्या.
अंगावर काढू नका. आणि तुम्हाला म्हणजे
आणि स्त्रियांनी ना दरवर्षी जे लेडीज असतात ना त्यांनी दरवर्षी एकदा सोनोग्राफी केलीच पाहिजे.
केलीच पाहिजे खरंच.
हे कंपल्सरी आहे. तुम्ही कोणी असो, तुमची आई असेल किंवा माझ्या वयाचे असतील किंवा अठरा वर्षाचे सुद्धा असतील तरी सुद्धा रो दरवर्षी सोनोग्राफी करा.
ओके. आणि मेन गोष्ट, जर आपल्यासारखं सगळ्यांना पॉसिबल नसतं असं आपण जे आहे तर सरकारीमध्ये सुद्धा होतं, करून घ्या असं म्हणजे माझं म्हणणं आहे.
कसं? हा, हे सरकारीमध्ये पण होतं. हा, असं काय नाही, सरकारीमध्ये पण होतं, विषय नाही काय.
ओके.
सगळीकडे जेही ऑपरेशन होईल चांगलंच होईल. फक्त एवढंच आहे की तुम्ही काळजी घ्या. आणि जर छोटंच असेल तर दवा गोळ्यांनी पण होऊ शकतं. जेव्हा मम्मीनी छोटं होतं तेव्हा बघितलं असतं
तेव्हा लक्ष दिलं.
हा, तेव्हा दवा गोळ्यांनी झाला असतं.
ना, तर त्यांनी दवा गोळ्यांनी झालं असतं.
आणि दुसरी गोष्ट काय अजून एक अशी शेअर करायची झाली तर दोन ऑपरेशन होतात. एक म्हणजे सीझर होतं, म्हणजे फाडून, बरोबर ना, फाडून होतं.
हम्म.
आणि दुसरं म्हणजे लेझर काय
लॅप. लॅप्रोस्कोपी लॅप्रोस्कोपी बापरे, माझं माझं टंग स्लिप झाली.
हा लेझर ट्रीटमेंट. हा, म्हणजे एक लेझर ट्रीटमेंट असते आणि एक फाडून असतं. तर फाडूनचा विषय काय माहितीये का, आता बघा ज्यांच्याकडे मनी नाही आहे ऑब्व्हियसली फाडून करेल कारण कमी मध्ये आहे. आणि दुसरी गोष्ट फाडून करू शकतो पण पुढे म्हातारपणी त्रास होतो असं मी ऐकलं आणि डॉक्टर सुद्धा बोलले की म्हातारपणी त्रास होऊ शकतो. तर हा, तर माझ्या म्हातारीला म्हातारपणी त्रास नको व्हायला म्हणून आपण फाडून ऑपरेशन नाही करत आहे, लेझर ट्रीट लेझरनी करतोय, म्हणजे छोटे छोटे टाक्या बसतील आणि जास्त त्रासही होणार नाही.
आणि त्याला हिलिंगला पण टाइम जातो. हम्म.
सो तुम्ही सुद्धा जर पॉसिबल झालं, हा जर तुम्ही सुद्धा पॉसिबल झालं तर फाडूनच्या वगैरे चक्करमध्ये पडू नका, म्हातारपणी ते टाके त्रास देतात.
पप्पाचं पण तेच केलं होतं.
तुम्ही सुद्धा लेझरनी ट्रीटमेंट करा जर पॉसिबल झालं तर. सो ठीक आहे, आता मॉर्निंगला भेटूया. तीन तास झाले सलाईन लावलंय
सहा वाजल्यापासून
सहा वाजल्यापासून आणि आता वाजलेले आहेत बघू शकता दहा वाजून दोन मिनिटं. आता वीस ते पंचवीस मिनिटामध्ये तुला ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन जाणार आहेत. <laughs> घाबरू नको.
तू आहेस ना.
अरे काहीच नाही, तुला समजणार पण नाही, तुला ऍक्च्युअली समजणार पण नाही.
तू तू मी पूर्ण जाय पण आतमध्ये माझ्यासोबत आहेस ना.
मी सो मी आतमध्ये पण येऊ का वाटलंस? खरं बोलते, मस्ती नाही करत.
पण पण तू आहे,
काहीच समजणार नाही तुला.
तू हलू नको इथून, मला नाही बरोबर.
अरे मी आहे ना इकडेच, एवढ्यासारखं बोलतोय.
तुला बघितलं सगळी भीती निघून जाते.
<laughs>
पण भूक लागली आता मला.
नाही ना, आता काल सहा वाजल्या, संध्याकाळी सहा वाजल्यापासून मम्मी उपाशी आहे. <clears throat> आता तुझं ऑपरेशन वगैरे झालं ना की थोडं थांबवतील, then मग तू खाऊ शकते, मग झालं.
हम्म.
एकदा ऑपरेशन झालं की मग तुला थोडं बरं वाटेल, क्लिअर होईल, पोट वगैरे जे कडक झालंय ना ते नीट होईल. सो ठीक आहे.
झोप लागली रात्री ते गोळीने चांगली.
झोपेची गोळी दिलेली जेणेकरून हिचा जरा बीपी जो आहे तो हाय दाखवत होता, तो नॉर्मल करण्यासाठी झोपेची गोळी होती. ठीक आहे, ऑल ओके, ऑपरेशनसाठी रेडी सक्सेसफुली. टेन्शन नको घेऊ, घाबरू नकोस.
तुम्ही सगळे जरा प्रार्थना करा की मी चांगली सुखरूप बाहेर येऊ दे,
बाहेर तर तू येशीलच, लवकर बरी होते, लवकर रिकवर होते.
लवकर कवर होऊ दे, सगळं चांगलं होऊ दे लवकर, बस बाकी काय नाही.
येस. काय बोलते मम्मी?
एक तासात ऑपरेशन आहे ना, एक तासात होईल आणि त्याच्यानंतर एक तासाने मी एकदम अशी रिलॅक्स होईल ना की मी ते एकदम आतुरताने तो वाट बघते की येऊ दे आणि मी एक एक लगेच
हा रिलॅक्स. <laughs> आता मम्मी अशी आहे, एक तासानंतर रिलॅक्स एकदम, म्हणजे एकदाच होऊन जाईल ऑपरेशन.
होऊन जाऊ दे एकदाच असं वाटते.
येस.
एक आणि आता पण अ- अशी एवढी घाई झाली ना की चला आताच घेऊन मला आणि पटापट मग करा आणि आणून बाहेर ठेवा. असं झालं
मम्मीला घेऊन गेलेत आता, पाच दहा मिनटं झाली. मम्मी जाम घाबरली आहे. जय साईनाथ, ओम साईराम. सुखरूप होऊ दे, जास्त घाबरायला नको. तसं मी तिला सांगितलं, थोडंसं तिचा असा हौसला बुलंद केलं आहे की मम्मी घाबरू नको, काय होणार नाही वगैरे. तरीही फर्स्ट ऑपरेशन आहे तर ऑब्व्हियसली भीती वाटणार आणि जास्त घाबरली आहे ती. तिला बोललो जास्त घाबरू नको, कारण तिला भुलेचं इंजेक्शन दिल्यानंतर तिला काही समजणार नाही, हे सगळं तिला एक्सप्लेन केलं. तरी पण शेवटी घाबरते तर जाम चिंता वाटते मला. आणि गाईज मेन गोष्ट ना, तुम्हाला असं वाटत असेल की हे सगळं काय दाखवतोय, हे सगळं काय हा सतत बोलतोय, म्हणजे सगळ्या गोष्टी एक्सप्लेन काय करतोय. माझं म्हणणं एवढंच आहे की मी जसं करतोय तसं तुम्हीसुद्धा तुमच्या आईवडिलांना काही प्रॉब्लेम असेल तर करायचा प्रयत्न करा. ह्याच्या मागचं कारण असं आहे की लहानपणापासून माझ्या आईने मला कोणत्याच गोष्टीची कमी पडून दिली नाही. स्वतः त्रासात राहिली, जेन्युअनली मी लहानपणापासून मी बघत आलो, स्वतः त्रासात राहिली, तो स्वतःची हौस मौज मांडली, म्हणजे मारून टाकली, पण माझी कमी कधी तिला म्हणजे माझी कमी कधीच तिने म्हणजे पडून दिली नाही. मला जे पाहिजे त्या गोष्टी पूर्ण करायची. तर माझं म्हणणं एवढंच आहे की या वयामध्ये आपणच असतो आता आई वडिलांसाठी, आपणच करतो. तर जसं मला त्यांनी लहानपणापासून कुठल्या गोष्टीची कमी पडून दिली नाही, तसंच माझंही म्हणणं आहे की आत्ता माझी जिम्मेदारी आहे तर मी तिला कोणत्या गोष्टीत कधीच कोणती गोष्टीची कमी पडून देणार नाही. म्हणून मी सगळ्या गोष्टी तिला सोयीनुसार, सोय तिची नीट झाली पाहिजे, तिला गोष्टी कोणत्या गोष्टीचा त्रास नाही झाला पाहिजे, इन फ्युचर त्रास नाही झाला पाहिजे, आत्ता त्रास नाही झाला पाहिजे, तिचं नीट सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टीची मी जास्त केअर करतो आणि ते तुम्हाला दाखवतोय. सो तेच माझं म्हणणं आहे की तुम्हीसुद्धा तुमच्या मॉम डॅडची काही असेल तर काळजी घ्या आणि तुम्हीच आहात या वयात तुमच्या मॉम डॅडची काळजी घेण्यासाठी, कारण त्यांनी लहानपणी केलं तर ऑब्व्हियसली आता तुम्हीच कराल तुमच्या मम्मी पप्पांना. समजू शकता मी काय बो मला काय बोलायचं तुम्हाला समजलंच असेल. ठीक आहे, मम्मी येईल आता, एक तासाचं ऑपरेशन आहे, एक तासानंतर मम्मी येईल. Then ठीक आहे, मी तुम्हाला दाखवेलच मम्मी आल्यानंतर. आल्यानंतर लगेच नाही दाखवणार, मी जाताना सुद्धा नाही घेतली क्लिप, कारण थोडी घाबरलेली वगैरे, ते बोललो नको. सो आल्यावर पण थोडंसं आराम वगैरे झाल्यानंतर मी सांगेलच कसं आहे वगैरे, तिच्या तोंडानेच तुम्ही ऐका. ठीक आहे, बघूया, वाट बघूया, होईल नीट सक्सेसफुली सर्व गोष्टी होतील, नीट होईल ऑपरेशन. गणपती बाप्पा मोरया. ते रोहित आलेला आहे मम्मीला भेटायला.
रात्रभर मी झोपलो नाही.
कोण बोललं का?
मी चार वाजेपर्यंत जागा होतो एकटा.
तुला बघून बघून मी झोपले, बघितलं तुला मी.
अरे अशा चादरमध्ये होतो ना, ए जाग्यात होतो, जागत होतो, जागत होतो.
खोटं बोलतो बॉबी, हा जाम खोटं बोलतो तू, जाम खोटं बोलतोस रोहित. तुला मी बघत बघत झोपलेले.
मी
तू तुला हलवलं पण मी असं, तू तू उठला का नाही मग?
हा अरे दात
बोल आता मला, हलवलं मी तुला, तुझा हात पण पकडला, बोल मी पकडला तुझा हात की नाही पकडला?
हात पकडला नाही.
हम्म, नाही पकडला, झोपलेला होता ह्यो. किती मोठा आहे बाबा.
त्याला समजलं नसेल कधी झोप.
तेच तर
मग असं बोललं रात्रभर मी झोपलो नाही.
अरे बाबा, मी काय बोलतो, तुम्ही कशासाठी आलायत?
मम्मी पेशंट.
मग तुम्ही भांडण काय करत?
मला ज्या मम्मीची आठवण येते, ज्या मम्मी, हा बोलतो मम्मी दे दे ते दे ते दे, आता कोण नाही.
आठवण येते म्हणजे?
अरे म्हणजे मम्मी पाणी दे ना मला पियायला तर.
मग एवढं पण सावकार नाही राहायचं. पाणी दे प्यायला, तू मोठं झालाय स्वतः घेऊन यायचं, मम्मीला एवढा पण त्रास द्यायचा नाही.
काय बोलते म्हणजे काय, म्हणजे समजच नाही.
त्याचं म्हणणं आहे माझ्या कपडे, मम्मी कपडे दे, मम्मी पाणी दे, मम्मी टावेल दे, मम्मी जेवण दे, मम्मी जेवण दे नाही, मम्मी तोंडात हात घाल, असं एवढं पण नाही चालणार रोहित.
हा, आता कोण नाही. अच्छा, आणि थांब थांब,
आता मम्मीला त्रास देणं कमी कर, खूप तू ओव्हर त्रास देतो. तू बारा वर्षाचा, आता स्वतःचे कपडे स्वतः घ्यायचं, स्वतःचं पाणी स्वतः घ्यायचं, जेवायचं स्वतः, तुला वाढून देऊ आम्ही.
अरे पण किती, थांब ना, अरे पण दिवस किती झाले, एक रात्र गेली.
एक रात्र झोपलाय फक्त, ते पण रात्री आम्ही इथे सोडलं मम्मीला, तर झोपलाय फक्त.
हा,
हा
आणि आता उठलाय तर आम्ही नाश्ता वगैरे केला, खिचडी वगैरे बनवली मी, याने आंघोळ केली आणि आम्ही निघालो, असं झालं.
मग काय हे दे ते दे एवढा, ह्याच्यासाठी तुला मम्मी आठवते फक्त?
हा काम
नाही, आठवण येते मम्मीची,
अच्छा, ओके.
मम्मीच्या हाताची आठवण येते मला. असा हात घेऊन झोपतो रात, आता विचार, हात असा टाईट पकडून झोपलेलो मी रात्री, हात सोड हात सोड, आणि मग तिथे गेला डायरेक्ट कोपऱ्यामध्ये.
<laughs> हा डायरेक्ट ना पोटात घुसतो. खरंय.
लाता मारतो, पोट पोटात नाही घुसत, म्हणजे त्याला साईडला झोपवतो, माझ्याकडे झोपला नाही पाहिजे डायरेक्ट.
अं, लाट लाटा मारतो आणि पोटात.
हे हे आहेत ना डायरेक्ट पोटाच्या आत.
हा, मम्मी मम्मीच नुसती बोलते की पोटात घुस परत, पोटात घुस.
एक तर झोपवलेलं मी त्याला, तर माझ्या पोटाच्या आत हे पाय आणि तो वाकडा तिकडं.
या डब्बा मागवलाय आता, या डब्यामध्ये ह्याच्यामध्ये पिशवी काढून चेकिंगसाठी पाठवणार आहेत.
दोन आणायचे
पिशवीच काढणार ना की?
पिशवी अख्खी काढणार.
ओके, ठीक आहे.
ट्युमर पण दाखवतील आपल्याला केवढा मोठा आहे.
हा ठीक आहे, चला आम्ही वाट बघतोय मम्मी लवकर लवकर बाहेर आली पाहिजे. दक्ष माझा भाऊ
दक्ष तुम्हाला माहिती आहे ना दक्ष बोलतो मी, कारण की दगडाचं शॉर्ट फॉर्म दक्ष, लोकांना चांगलं वाटतं त्याला पण ऐकायला दगडापेक्षा.
दगड्या माझ्या सुखातही सोबत असतो आणि फक्त सुखातही नसतो माझा हा मित्र, माझ्या दुःखात पण माझ्यासोबत असतो. नाहीतर
माझा शॉर्ट फॉर्म ठेवलं रोया रोया.
असं नाही की फक्त माझा मित्र सुखातच आहे, दुःखात पण असतो, एनी टाइम सोबत असतो माझ्या. आता परत पालखीला जाऊन आलाय,
अडचणी अडचणी खुशी बिशी सगळं, पार्टी बिर्टी काही पण असो किंवा दुःख असो.
सगळ्या गोष्टी सोबत आहे. सो ठीक आहे, मम्मीला येऊ द्या, मम्मीची वाट बघतोय आम्ही.
सरक.
तिकडे आतमध्ये.
आतमध्ये जाऊ मावशी.
सरांना फोन फोन कर ना जरा कोल्हे सरांना.
पोलिसांना.
झोपा, सगळं ठीक झालं, झोपा.
कसं तरी वाटतं मला बघून, शपथ. मम्मीची पोल आहे ना, ती अजून उतरलेली नाही आहे, त्यामुळे कसं तरी वाटतंय तिला बघून.
माझ्या पोटात कसं तरी होतं मला.
लाईफमध्ये पहिल्यांदा माझ्या मम्मीला मी असं बघतोय. तिला आराम करू द्या. पप्पा आलेले आहेत. ऍक्च्युली पप्पा काल रात्री बसले गाडीत, आता मॉर्निंगला पोहोचले. गावी गेलेले ते. गावी म्हणजे आमच्या गावी नाही, त्यांच्या मित्राच्या गावी. काहीतरी त्यांचं काम आहे, जागेचं काम चाललंय वाटतं, पैसा विसा आणला. सो आलेले आहेत पप्पा सुद्धा, सगळे अवेलेबल आहे. तिला आवाज दिलाय पप्पांनी की मी आहे इकडे, घाबरू नको, आराम कर.
मम्मीने पटकन डोळे उघडले.
मम्मीने पटकन डोळे उघडले.
पप्पाचा आवाज ऐकायला.
मम्मीला बोललो, मम्मी नवरा आलाय, मम्मी नवरा आलाय, नवरा, तुझा नवरा आलाय.
म्हणजे मम्मी थोडी शुद्धीवर आली आहे.
थोडी शुद्धीवर आली आहे मम्मी. ठीक आहे, आराम करू द्या थोडस. आराम वगैरे केल्यानंतर भेटूया. पिल्लू.
झोपा. नुसते डोळे उघडतोय कधीपासून आयुष्यात बघायला काय चाललंय.
बोलायला जमत नाही, फक्त डोळे उघडून बघते की काय आहे, काय
अजून दोन्ही थोडेसे बाहेर घेतलं.